नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. आपण पाहिले की मागील काही दिवसापासून तुरीचे भाव 10,000वर स्थिर आहेत. असेच आपण काही बाजार समितीने 10,000च्या समोर बाजारभाव दिलेले आहेत, हे आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अचलपूर या ठिकाणी 110 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कुरुडवाडी या ठिकाणी 5 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी 530 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी 638 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 10,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,642 रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी 668 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,200 रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी 4,239 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 10,511 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,133 रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी 5,042 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 10,590 रुपये क्विंटल जाते लाल तूर.